रे ए काय हो ए तुझं धरलाच रस्ता अडवला. तुला बी जायचंय का आता? हा काय हा हो ए हो देवा, ए काय करायचं याच?
Babdya कसा बघतोय.
कसं आहे Babdya?
बबड्याला राग येतोय.
राग कुठला येतोय त्याला?
तू म्हणत असेल माझी जागा घेतली.
चल. आज या दोघाला घेतो, एक हिला नेतो आणि ह्याला नेतो. आज ह्यांचे भांडणं तरी मिटतील, है ना?
ब्राउनीला विचार जायचंय का?
हा.
सोडा बरं त्याला खाली.
अरे नाही, ते वर चढताय, ते उड्या मारताय कुठून बी.
सोडा सोडा सोडा.
नाही उतरतच नाही ते. बघ बघ कसं काय करायचं आता?
ब्राउनी तुला जायचंय का?
मग हे उतरतच नाही यार, काही करा.
ब्राउनी काय ग?
हे बघ पाटील
एक खांदा पुराणा पाटल्यांना वेडा मारला.
कसं बघतोय बघ किती बघ. जायचं म्हणलं की जायचंच आहे त्याला, ते लगेच उडी मारतय अंगावर.
हा हा
काय बोलायचं आता? चल अरे
चला.
चल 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 चल. आ. असंच आहे बाबा. चल बाबा, चल तू पण चल. बाबडे उडी मारित नाही याच्यामुळे, लय अवघड आहे.
<laughs> बबड्याला राग आलाय म्हणून खाली उडी मारली.
त्याला राग आला बघ ती. त्याला बघ, ह्याला घेतलं म्हणून त्याला राग आलाय अगोदर.
ब्राउनी तुझा मग.
चल ब्राउनी, तू चल. अरे थांब की, जायचंय की. चल चल बाबा. अयो पडली होती ब्राउनी. बावनी नीट नीट अशी बस. ए भांडण करू नका रे बाबा.
यांचे भांडण. आ काय हो?
न्यावं तर लागतंयच. आज तुमच्यामुळे बबड्याला सोडून नाही माहिती आहे का?